उद्या आहे चोवीस जुलै दीप अमावस्या, ज्याला गतहारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. आणि पंचवीस तारखेपासून आपल्या सगळ्यांच्या आवडीचा असा श्रावण मास, ज्याची आपण वर्षभर वाट बघत असतो, असा श्रावण मास चालू होत आहे. आणि श्रावणामध्ये येत आहे तो सर्वात आधी पहिला शुक्रवार. शुक्रवार म्हटले की माता लक्ष्मीला समर्पित असा दिवस आपल्याला पूजा, स्तोत्र, मंत्र म्हणायचे असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जीवत जिवतीची किंवा जिवत्या देवी किंवा जरा जिवंतिका असे जिला म्हटले जाते त्याची पूजा आपल्याला करायची असते. श्रावणामध्ये चार पाच जे काही शुक्रवार येतील त्या शुक्रवारी आघाड्याची पाने, दुर्वा, फुले, त्याचप्रमाणे कापसाचे गेज वस्त्र असे सर्व घालून ही पूजा करण्याची मान्यता आहे. आणि ही पूजा केल्यावर आपल्या मुलांचे आरोग्य, आयुष्य चांगले राहते आणि मुलांवर कोणतेही संकट येत नाही असे म्हणतात. सर्व आई म्हणजे सगळ्या माता आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी, लग्न झालेले असू देत, लांबगावी राहणारे असू देत, सर्वजणच आपल्या मुलामुलींसाठी ही पूजा करत असतात. आणि याचे विसर्जन नंतर गणपती गौरीसोबत करायचे असते. मात्र अशी फ्रेम बनवून कायमस्वरूपी ठेवली तरीही काहीही हरकत नसते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जिवती पूजन कसे करायचे आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्या दिवशी नेमकी काय करायचे असते. कारण आपण नाही केले तर आपल्या मुलांनाही समजणार नाही आणि आपल्या मुलांना समजले नाही तर आपल्या संस्कृती जी आपण जपत आहे ती कुठंतरी कमी पडेल असं मला वाटतं. त्यामुळे आपणही करा, आपल्या मुलांनाही शिकवा, त्यांना काही जमत नसेल किमान आपल्या शेजारी बसवा अशी तुम्हाला नम्र विनंती करते आणि आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. तर अशा पद्धतीने आपल्याला जरा जिवंतिकेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मीची कापूर आरती करून घ्यायची आहे, गणपतीची आधी करायची आहे आणि मग नंतर कापूर आरती आपल्याला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी आणि मुलांचे आयुष्य, आरोग्य, आपल्या सर्व घरातले सगळ्या कुटुंबांचे आरोग्य, आयुष्य चांगले राहू दे ही प्रार्थना आपल्याला जीवंतिक जीवतिका देव जीविता देवीपाशी करायची आहे. म्हणजे ज्याला जिवत्या देवी आपण म्हणतो त्या देवीपाशी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
ही ही जी पूजा आहे ते सर्व वयोगटातल्या महिला करू शकतात. आता प्रेग्नंट महिला करू शकतात का? तर सगळेच करू शकतात, कारण आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये कुणीतरी लहान नक्कीच असते, त्यामुळे सगळ्यांनी करा. फक्त पिरियड असणाऱ्या महिलांना हे व्रत करता येणार नाही. या व्रताला कोणताही उपवास धरलाच पाहिजे किंवा कुठल्याही अटी काहीही नाहीये. फक्त दर श्रावणी शुक्रवारी तुम्हाला याची पूजा करायची आहे. त्यानंतर आत्ता मी साखर दाखवलेली आहे, दूध, साखर आणि फुटाणे याचा नैवेद्य आपल्याला या पूजेमध्ये नक्की दाखवायचा आहे. बाकी या ह्याला काही नाही. आणि येईल त्या सवाष्णीला एक गजरा, दूध, साखर आणि फुटाणे ह्याचा नैवेद्य द्यायचा आहे. शुक्रवारी अशा पद्धतीने खणाने तुम्हाला जी आपल्या या जिवती देवीची ओटी भरायची आहे आणि ती कोणत्याही सवाष्णीला किंवा देवीच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने छोटीशी जिवतीची पूजा आपल्याला करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला ओवाळायचे आहे. तामणामध्ये एक निरांजन, तेलाचे, तुपाचे नाही, तेलाचे निरांजन, त्यानंतर एक सोन्याची अंगठी, सुपारी हे ठेवून तुम्हाला मुलींना किंवा मुलांना, मुलगी असेल हळदी कुंकू आणि मुलगा असेल तर नुसते कुंकू असे लावून पूर्णाच्या आरतीने पूर्णाचे दिवे करून तुम्हाला एका शुक्रवारी आणि प्रत्येक शुक्रवारी साध्या दिव्याने ओवाळून मुलांची दृष्ट देखील काढायची आहे. दर शुक्रवारी मुलांना ओवाळून झाल्यानंतर त्यांच्या डोक्यावर अक्षता देखील घालायच्या आहेत. तुमची मुले तुमच्या जवळ नसतील तर तुमची मुले ज्या दिशेला राहतात त्या दिशेला ओवाळून त्या दिशेला अक्षता तुम्हाला वाहायच्या आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांचे संरक्षण होऊन तुमच्या आयुष्यामध्ये आणि मुलांच्या आयुष्यामधील संकटे दूर होतात. जिवतीची कहाणी प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला वाचायची आहे आणि बाकीच्या घरच्या लोकांनी त्याचे श्रवण करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
गप ना, गप.
गप की. अरे जिओचे आले ते, जिओचे आले. आई.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते छान असाल, हसत असाल आणि कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवत नसाल. अपेक्षा ठेवणं वाईट नाही, मात्र अपेक्षा पूर्ण नाही झाल्यावर दुःख बाळगत बसणे हे खूप वाईट आहे आणि ते आपल्या तब्येतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी खूपच हानिकारक आहे. म्हणून अपेक्षा करा, स्वतःकडून जास्त करा आणि समोरच्याकडून जरी केल्या तरीही त्या पूर्ण नाही झाल्या तर कुठलीही काळजी करू नका. आजची सुंदर अशी देवपूजा तुम्हाला सुरुवातीला दाखवत म्हटलं छान अशी व्हिडिओची सुरुवात करावी. आज आपल्या दुसऱ्या चॅनेलसाठी ही जीवतीची पूजा केलेली आहे. तर चला आजच्या छोट्याशा व्लॉगला सुरुवात करूया. सकाळ झाली आणि लक्षात आले आपले थोडेसे कपडे सातारहून आणलेले धुवायचे बाकी आहेत, त्यामुळे लगेचच मशीन लावले आणि ते वाळत देखील घातले. आत्ता जेमतेम सकाळचे सात वाजलेले होते आणि अजून बराच कामाचा डोंगर, जसं की सात ते अकरा बारा आपल्या सर्व गृहिणींचे एक चार ते पाच तास नॉनस्टॉप हात चालू असतात, तेव्हा कुठे जाऊन आपल्याला कदाचित तासभर आराम मिळतो. आणि तेही जॉब करणाऱ्या लेडीजला किंवा आता मला सुद्धा दिवसभर काम पुरते की शक्यतो दुपारी जास्त वेळ पडायला मिळत नाही. पण असू दे, आपण जेवढे व्यस्त असू तेवढे आपले आयुष्य मस्त असते, या गोष्टीवर माझा आता विश्वास बसला आहे. कसं असतं, आजच्या व्हिडिओच्या टायटलवरूनच तुम्हाला आजचा विषय मी या ठिकाणी मांडणार आहे आणि आजचा विषय माझ्या सर्व तिशी पस्तीशी ओलांडल्या स्त्रियांसाठी आणि चाळीशी ओलांडलेल्या सुद्धा स्त्रियांसाठी आहे. जसं जसं वय वाढतं तसा तसा आपल्यामध्ये थोडा शहाणपणा येऊ लागतो, म्हणजेच त्याला मॅच्युरिटी असे देखील म्हटले जाते. बघा तुम्ही वीस वर्ष मागं जाऊन बघा किंवा तीस वर्ष मागं जाऊन जगा बघा, दहा वर्ष मागे जाऊन बघा, तेव्हाचे आपण आणि आत्ताचे आपण यामध्ये तुम्हाला नुसताच फोटोमध्ये नाही तर तुमच्या स्वभावामध्ये सुद्धा भरपूर बदल दिसेल. आणि आपलाच बदललेला स्वभाव बघून आपल्याला वाटेल, जर माझा हा स्वभाव पाच वर्षापूर्वी असता, दहा वर्षापूर्वी असता तर परिस्थिती काही वेगळी असते. वयाच्या वीस अठरा या वयात आपल्याला आपणच खरे असं वाटतं आणि त्याच वेळेस आपलं आयुष्य नेमकी एकतर बिघडतं किंवा खूप छान सावरतं. आपण आपल्या पालकांचं ऐकलं तर आपलं आयुष्य खरंच सावरतं, अन्यथा मग आयुष्य गोळा करण्यातच आयुष्य निघून जातं.
पटतंय ना? खरं सांगा. जर आपण आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन लग्न केलं तर ते शक्यतो, म्हणजे शक्यतो सांगते, नव्वद टक्के तरी आपलं ते जे लग्न आहे ते सक्सेसफुल होतं. मात्र आपण त्यांचं न ऐकता, त्यांना न जुमानता जर आपण लग्न केलं तर ते फसलेच म्हणून समजा. त्यातल्या त्यात काही कुटुंब किंवा काही प्रेमविवाह टिकूनही असतील, पण ती असते तडजोड. मनापासून एखादंच कुटुंब असेल ज्यांचे जीवापाड एकमेकावर प्रेम आहे. विसाव्या वर्षी जो आपण उतावळेपणा करतो किंवा आपण आक्रोश करतो, राग करतो, तो पंचवीशीत एक मूल झाल्यावर थोडासा कमी होतो. पुन्हा जरा मूल मोठे झाले की आपण जरा स्ट्रॉंग बनतो आणि पुन्हा आपले वर्चस्व असावे असे आपल्याला वाटू लागते. मात्र वयाच्या तीस, पस्तीस, चाळीशी नंतर आपल्याला हे समजू लागते की आपल्याला आता शांत राहणेच चांगले. कोणाला उशिरा समजते तर कोणाला लवकर समजते. मात्र चाळीशी नंतर, तिशी नंतर, पस्तीशी नंतर आयुष्यामध्ये भरपूर बदल होतात हे खरे. वीस वर्षाचे असताना आपल्या अपेक्षा असतात की एक पांढऱ्या घोड्यावरून राजकुमार येईल आणि मला राणीसारखे ठेवेल. मात्र जसे जसे वय वाढेल आणि जसे जसे वर्ष पुढे जातील तशा तशा त्या अपेक्षांचा भंग नक्कीच झालेला असतो आणि आपणही त्यामध्ये चांगलंच सावरलेलं असतो. या सगळ्या कहाण्या स्वप्नामध्ये किंवा आईच्या गोष्टींमध्ये छान वाटायच्या की पांढऱ्या घोड्यावरून राजकुमार येईल आणि मला राणीसारखं ठेवेल. हा, ठेवतातही राणीसारखं, मात्र ज्या काही आपल्या कर्तव्याच्या गोष्टी आहेत त्या चुकत नाहीत किंवा आपल्याला जे कधी कधी बघा कमी लेखलं जातं. बऱ्याच स्त्रियांना घरामध्ये विचारलं जातं की तू दिवसभर करतेस काय? दिवसभर नक्की तुझं काम तरी काय आहे? स्वयंपाक करतेस, धुणं कर धुणं धुतेस, भांडी घासतेस, झालं. पण नाही बरं का, एक दिवस तिची सर्व जबाबदारी घेऊन बघा की ती मेंटली, फिजिकली किंवा फायनान्शियली घर कसं सांभाळते, सर्व कसं मॅनेज करते. आणि घरच सांभाळणे म्हणजे सगळं आहे का? तर नाही. काही स्त्रिया म्हणजे आता सत्तर टक्के स्त्रिया तर घराला हातभारही लावत आहेत. अशा वेळेस त्यांच्या घरातल्यांनी जर काम केलं किंवा त्यांना करू लागलं तर काहीच बिघडत नाही. आता तो जमाना मागं गेला बरं का, की सगळं अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त एका स्त्रीनं राबराब राबायचं आणि बाकी सगळ्यांनी करायची ती हुकुमशाही. आता ते दिवस मागं गेले. आता स्त्रियासुद्धा खांद्याला खांदा लावून काम करतात. आणि असं नाही की ज्या स्त्रिया कमवत नाहीत त्यांना किंमत नाही.
त्यांनी सुद्धा घर सांभाळलं नसतं तर तुम्ही म्हणजे जे कोणी दादा लोक आहेत ते बाहेर जाऊन स्वतःच्या कामाला बारा पंधरा तास देऊ शकले नसते. कारण मुलांची जबाबदारी, मुलांना शाळेत सोडणे, शाळेतून आणणे, त्यांची आजारपणे, त्यांचं लहानपण, एक मूल मोठं होईपर्यंत स्त्रीची तिशी येते आणि दुसरं मूल मोठं होईपर्यंत आपोआपच स्त्रीची पस्तीस चाळीस वय येते. म्हणजे तिचं करिअर किंवा तिची स्वप्न याचा विचार ती कधी करतच नाही, तर ती धावते फक्त आपल्या कुटुंबाच्या चांगल्या गोष्टींसाठी. सकाळपासून किंवा अगदी रात्रीपासून तिच्या डोक्यामध्ये दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाला काय करायचे ह्याचा विचार असतो. त्यातल्या त्यात कधी मूल किंवा घरातलं कोणी आजारी पडलं तर मात्र बघायलाच नको. मुलांना लावण्याची वळणं, जरा जरी मूल चुकीचं वागलं तरी आईनं हेच वळण लावलं का असं म्हटलं जातं. कधीच म्हटलं जात नाही बरं का की बाबांनी हेच वळण लावलं का. कुठलीही गोष्ट वाईट होऊ दे, तुझ्या आईनं केलं होतं का असं, किंवा तुझ्या आईनं शिकवलं का, तुझे संस्कारच वाईट आहेत, असंच त्या स्त्रीला बोललं जातं. काय आहे की काळ बदलला, मात्र काही लोकांचे विचार तिथल्या तिथंच राहिले. तुम्ही जेव्हा स्त्रीला, घरातल्या स्त्रीला काहीतरी चांगल्या भावना तुम्ही तुमच्याजवळ तिच्याजवळ व्यक्त कराल किंवा तिला आदरानं बघाल, तिला तू कंटाळली असशील किंवा तूही थकत असशील, तू सुद्धा खूप केलंस, हे शब्द तिच्यासाठी लाख मोलाचे असतात. थोडंसं कौतुक करून बघा, दुसऱ्या दिवशी तीच स्त्री किंवा तीच तुमची बायको नव्या उमेदीनं कामाला लागेल. पण हे केलं तर मग तो पुरुष कुठला असं देखील मला वाटतं. मात्र मी हे सगळ्या दादा लोकांसाठी बिलकुलही बोलत नाहीये, कारण भरपूर असे दादा लोक आहेत जे आपल्या बायकोला किंवा पत्नीला म्हणू लक्ष्मी मानतात आणि सगळा आदर तिला देतात. अगदी संपूर्ण पगार सुद्धा बायकोच्या हातात देणारे दादा लोक आहेत आणि त्यांना माझा मनापासून नमस्कार. मात्र भाजीला शंभर रुपये द्या आणि त्यातले उरलेले काय केलेस असं विचारणारे देखील पुरुष या जगामध्ये आहेत. त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुमच्या पैशामधील दहा रुपये, वीस रुपये, दोन रुपये जरी ती काढून घेत असेल तरी ती एक दिवस त्याचे हजार रुपये बनवून तुमच्या हातात देईल हे नक्की. त्यामुळे तिच्याकडे संशयाने बघणे किंवा तिच्या चारित्र्यावर, तिच्या वागण्यावर, तिच्या खर्चावर या सगळ्यावर अविश्वास दाखवण्यापेक्षा एकदा तिच्यावर विश्वास ठेवून बघा आणि तो विश्वास ती कसा जिंकते हे बघा. नातं हे दोघांनीही टिकवायचं असतं. एकाने टिकवायचं, दुसऱ्यानी मोडायचं किंवा दोघांनीही मोडायचं आणि फक्त नंतर पश्चाताप करायचा, यापेक्षा.
गेलेला काळ मला काय शिकवून गेला आणि येणाऱ्या दिवसामध्ये मला काय करायचे आहे हे बघणे जास्त गरजेचे आहे.
बेलू, सगळ्यांना बघायचं तुला, इकडे ये बेलू. हे बघ इकडे ये. ए ए आली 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 आली.
तुम्हाला सगळ्यांना बेला बघायची होती म्हणून बेलाला जाणून बुजून हाका मारून कॅमेरासमोर घेतलं आणि बेला ओवी दाखवा असे मला सगळेच म्हणतात.
दादा आला, दादा आला, दादा आला, आला दादा, आला दादा. आचे का, आचे का, आचे का.
मात्र आता तिची शाळेचं जी वेळ आहे ती बदललेली आहे.
आला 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 आला.
ती बिझी असते, मी बिझी असते. कसा दिवस सुरू होतो आणि कसा संपतो हे कळतच नाही. कामाला मात्र लाईनच लागलेली असते. एकामागे दुसरे काम, दुसऱ्यामागे तिसरे आणि असं करत करत रात्रीचे अकरा साडे अकरा कधी वाजतात हे कळतच नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की व्हिडिओ करणे, त्याचप्रमाणे दिवसातून दोन तीन व्हिडिओ करणे, ब्लॉग करणे, तुमच्या ऑर्डर्स घेणे, त्यांचे पत्ते लिहून घेणे, त्याचनंतर त्या ऑर्डरला पॅक करणे, त्यानंतर त्याच्या कुरिअर नेऊन देणे, इथपासून सगळं काम मला एकटीला बघावं लागतं. मात्र आता मजा येऊ लागली आहे या सगळ्यामध्ये. कधी कधी होतं कंटाळायला, असं वाटतं का बरं मी एकटीनंच करायचं, पण पुन्हा हिंमत बांधते की आपल्या लेकरांना आपल्याशिवाय कोणी नाही आणि आपण नाही केलं तर आपल्याला कोणीही करून देणारं नाही. तसं म्हटलं तर पूर्ण आयुष्यामध्ये आईवडिलांच्या घरी काय ते सोळा सतरा वर्ष मी आयतं खाल्लेलं आहे. त्यानंतर तेव्हापासून आत्तापर्यंत मी स्वतः केलं आणि स्वतः खाल्लं, हीच माझ्या हेच माझे दिवस आहेत. मात्र याबद्दल मला कधी वाईट वाटत नाही, तर मला अभिमान वाटतो स्वतःवर की मी कोणावरही अवलंबून नाही, तर मी एक स्वावलंबी स्त्री आहे. आणि हे सगळ्यांचं सगळ्यांचं काम नाही बरं का, ह्याला सुद्धा खूप हिंमत लागते. पण देव न करो माझ्यासारखं कुणी एकटं पडो आणि सगळी जबाबदारी एकटीवर येवो. सगळ्यांचे संसार भरलेले फुललेले असू दे असंच मला वाटतं. मात्र नव्या उमेदीने पुन्हा सकाळी उठायचे हे मात्र मला आता महाराजांनी शिकवलेले आहे. कधीही न हरता, न थकता, कोणतीही तक्रार न करता दिवसेंदिवस जास्तीत जास्त कामं करून आपल्या मुलांचा चरितार्थ म्हणजे भविष्य उज्ज्वल करणे हा एकच ध्यास माझ्यापुढे आहे. तुमच्याशी बोलता बोलता घरातील जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कामे झाली. आता यानंतरची कामे तुमच्याबरोबर केव्हा तरी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. परीला ओवीला मटकीचा रस्सा खूप जास्त आवडतो म्हणून तिला आज डब्यामध्ये मटकीचा रस्सा आणि पोळी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा, लाईक करा, शेअर.